SIT चौकशी, SIT चौकशी, दोषी अधिकाऱ्यांना शिक्षा, दोषी अधिकाऱ्यांना शिक्षा, दोषी अधिकाऱ्यांना शिक्षा.
दुर्दैवी घटना अशी आहे की 24 ऑक्टोबरला आमच्याच एक भगिनी डॉक्टर संपदा मुंडे यांचा आम्हाला असं वाटतंय की अतिशय दुर्दैवी आणि संशयास्पद मृत्यू झालेला आहे. फलटण येथील उपजिल्हा रुग्णालयात त्या वैद्यकीय अधिकारी म्हणून काम करत होत्या. त्यांच्यावर अनेक प्रकारचा प्रशासकीय दबाव होता आणि त्यातनं हे टोकाचं पाऊल उचललंय किंवा आम्हाला तर असं वाटतंय की तो एक मृत्यू नसून, एक आत्महत्या नसून तो एक संशयास्पद मृत्यू आहे. त्या घटनेचा सर्वप्रथम इंडियन मेडिकल असोसिएशन अंबेजोगाई तसेच अँपा अंबेजोगाई आणि इतर सर्व सामाजिक अंबेजोगाईतल्या संघटना यांच्या वतीने आम्ही तीव्र शब्दात मार्ड संघटना, जे की वैद्यकीय शासकीय महाविद्यालय अंबेजोगाई येथील सर्व डॉक्टरांचे प्रतिनिधित्व करतात, या सगळ्यांच्या वतीने सर्वप्रथम तीव्र शब्दामध्ये आम्ही निषेध व्यक्त करतो. त्याच स्वरूपाचं निवेदन देण्यासाठी आज सन्माननीय उपजिल्हाधिकारी कार्यालयात आम्ही सगळेजण डॉक्टर्स आज इथे उपस्थित आहोत. या घटनेचा अतिशय सखोल निष्पक्षपणे त्याची चौकशी झाली पाहिजे आणि जे त्याच्यामध्ये दोषी आहेत त्यांना कठोरामधली कठोर शिक्षा झाली पाहिजे. ही घटना अशी आहे की अतिशय दुर्दैवी आहे. एक महिला डॉक्टर अतिशय कठीण परिस्थितीमधनं त्यांचं कुटुंबीय त्यांना MBBSचं शिक्षण देतं, एवढ्या कठीण परिस्थितीतून शिक्षण घेऊन PGची नीट परीक्षा या सगळ्या क्रॅक करून त्या वैद्यकीय अधिकारी म्हणून काम करतात आणि त्यांच्यावर असा एक दुर्दैवी प्रसंग ओढवतो. प्रशासनातलेच दुर्दैव असं की पोलीस अधिकाऱ्यांचं नाव त्याच्यामध्ये आलेलं आहे, त्यांच्याकडनं त्यांना मानसिक शारीरिक छळ केला जातो. ही अतिशय दुर्दैवी घटना आहे. महाराष्ट्राला इव्हन देशाला हा कलंक आहे, वैद्यकीय सेवेला हा कलंक आहे. अशा परिस्थितीमध्ये भविष्यामध्ये डॉक्टरांनी इव्हन आपल्या शासकीय रुग्णालयातील डॉक्टरांनी कसं काम करायचं याच्याबद्दल भविष्यात सुद्धा अशी कुठलीही घटना घडू नये याच्यासाठी शासनाने अतिशय कठोर पावलं उचलली पाहिजेत आणि या घटनेचा अतिशय निष्पक्षपणे चौकशी करून जे याच्यातले कोणीही अधिकारी असतील त्यांना लवकरात लवकर फासावर लटकवावं या मागणीसाठी आज सन्माननीय राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांना निवेदन आपल्या मार्फत देण्यासाठी आज आम्ही सगळेजण इथे जमलेलो आहोत.
मॅडम बोलतो. महाराष्ट्र एक जण या समोर खुर्ची घेऊन या मॅडम.
आता सरांनी सांगितल्याप्रमाणे आपल्या ज्या भगिनी होत्या की डॉक्टर संपदा मुंडे यांचा असं त्यांनी जरी आत्महत्या केली असेल तरी ते आत्महत्या करण्यासाठी ज्यांनी त्यांना प्रवृत्त केलं त्यांना कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे. कारण आपण पोलिसांनाच म्हणतो की सदरक्षण आहे खलनिग्रहण आहे, म्हणजे स्वतःचं रक्षण, चांगल्याचं रक्षण करायचं आणि दुष्टांचा नाश करायचा. तर रक्षकच जेव्हा भक्षक होत असतील तर स्त्रियांना असं मी म्हणते की कुठेच त्यांना सुरक्षितता नाहीये, कामाच्या ठिकाणी असेल किंवा आताच कोलकाताचंही प्रकरण झालं होतं. तर त्यासाठी मी असं म्हणते की लेडीजला प्रत्येक ठिकाणी संरक्षण असलंच पाहिजे, कारण ते मॅनेजमेंट सुद्धा सगळे मॅनेज होतात किंवा दबाव येतो की त्यांचं असं म्हणणं, म्हणजे आता आपण जेव्हा सर्व ऐकतो की ते असं पाहतोय की त्यांनी प्रशासनावर सुद्धा म्हणजे बरेचदा सांगितलं की मला त्रास होतोय किंवा काय, पण तितकी अशी गांभीर्याने दखल घेतली जात नाही. आणि प्रत्येक गोष्टीत आजही आपण 21व्या शतकात असलो तरी लेडीजला शिक्षण घेणं एवढी सोपी गोष्ट नाही. त्यात तर आपण असं ग्रामीण भागामध्ये राहतो, तर तिथं मुलींना शिक्षण घेण्यासाठी आजही किती त्रास सहन करावा लागतो किंवा कोणत्या फेजमधून जावं लागतं हे मी आजही पाहते. म्हणून मला असं तळमळीनं सांगावं असं वाटते की मुलींचं संरक्षण, आणि फक्त मुलींचं संरक्षण म्हणजे तू तिला 7च्या आत घरात नको, तर सोबतच मुलांना सांगणं की ही म्हणजे आपल्या फक्त बहिणीचंच आपण रक्षण नाही तर प्रत्येक लेडीजचं रक्षण करणं ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. या ह्याच्यातून चांगला कायदा झाला पाहिजे आणि आरोपीला फाशीची शिक्षा म्हणजे फास्ट ट्रॅकवर हे गेले पाहिजेत प्रकरण. कारण आता आपण कोलकाता म्हणजे म्हणून हे पण आता कोलकात्यासाठी सुद्धा आम्ही इथे निवेदन द्यायला आलो होतो, पण त्याच्या संदर्भात फास्ट ट्रॅकवर पुढे किती फास्ट प्रोसिजर झाली, तर असं न होता प्रत्येक वेळेला एकदा जर भीती जर बसली कायद्याची की नाही बाबा आपल्याला असं होऊ शकतं, तर थोडंसं कुठेतरी बंधन येईल आणि लेडीज सुरक्षित राहतील. त्या संदर्भात आम्ही इथे सर्वच IMA, AMPA, मार्टच्या संघटनेच्या वतीनं इथं निवेदन देण्यासाठी आलेले आहेत. तरी लवकरात लवकर न्याय मिळावा ही अपेक्षा.
सर्वजण इथे डॉक्टर संपदा मुंडे यांच्यासोबत जी दुर्दैवी घटना झालेली आहे तर त्याचा निषेध म्हणून आणि सरकारला आपल्या सर्व संघटनातर्फे निवेदन देण्यासाठी जमलेलो आहोत. मी स्वतः एक रेसिडेंट आहे, आज शिकत आहे. त्यासुद्धा MBBS झाल्यानंतर त्यांनी वैद्यकीय अधिकारी हे पद फलटणमध्ये त्यांनी केलं होतं. काम करत असताना येणारा प्रेशर हे आम्हाला आज सुद्धा माहिती आहे की डेली किती पॉलिटिशियन्सचा प्रेशर झेलावा लागतो. रुग्णसेवा देत असताना आम्ही अचूकपणे आमचं काम करतो, पण ते काम करून सुद्धा आम्हाला त्यासाठी प्रेशर येतं की तुम्ही चुकीचे रिपोर्ट्स द्या किंवा रिपोर्ट्स बदला. हे जर असं एवढं मोठं शिक्षण घेऊन आमच्या आयुष्याचे 10 ते 14 वर्ष आम्ही जर घालून आम्ही आमचे आईवडील आम्हाला इन्व्हेस्ट करायला लावत असतील आणि आमच्यासारखीच एक डॉक्टर संपदा मुंडे ह्यांच्यावर जर असा अत्याचार होत असेल तर त्याचं सर्वांनी म्हणजे नोंद घ्यायला पाहिजे. नोंद घेऊन जी त्याच्यामध्ये जे पोलीस अधिकारी इन्व्हॉल्व आहेत, ज्यांच्याकडून आम्ही प्रोटेक्शनची अपेक्षा करतो, तेच जर याच्यामध्ये इन्व्हॉल्व असतील तर ही खूप दुर्दैवाची नाही म्हणजे अतिशय घाणेरडी बाब आहे माझ्या मते तरी, की आम्ही त्यांच्याकडून अपेक्षा सुद्धा करू शकत नाही की तुम्ही आम्हाला प्रोटेक्शन करा. तर मग ह्याच्यामुळं असं होणार आहे की पुढं शिक्षण द्यायचं की नाही आपल्या मुलींना, त्यांना असं बाहेर पाठवायचं की नाही. आपण म्हणतो की आता स्वतःचं रक्षण स्वतः करायला पाहिजे, सगळं व्यवस्थित आहे, बरोबर आहे, मान्य आहे, पण एवढं जर ह्या लेवलला जाऊन त्या व्यक्तीला जर स्वतः सुसाईड करायला प्रवृत्त करत असेल किंवा त्यांच्यावर शारीरिक आणि मानसिक अत्याचार होत असतील तर त्याला जबाबदार असणाऱ्या व्यक्तीलाही कठोरात कठोर शिक्षा व्हायला पाहिजे. आणि आमच्यासारखे रेसिडेंट सुद्धा आम्हाला काम करत असताना प्रत्येक कॉलेजमध्ये जो अत्याचार होतो त्याच्यावर सुद्धा आम्ही सरकारला मागणी दिली होती यापूर्वी. तरी हे प्रकरण लक्षात घेऊन सगळ्याच ठिकाणी कर्मचारी असोत, अधिकारी असोत किंवा शिकत असणारे डॉक्टर असोत, त्या सर्वांना प्रोटेक्शन मिळावं याच्याकडून मी विनंती करते आणि लवकरात लवकर डॉक्टर संपदा मुंडे यांना न्याय मिळावा याची अपेक्षा करते.